ते सरकार वाचवण्यामध्ये मशगूल, अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवर अमोल कोल्हेंचा गृहमंत्र्यांवर थेट निशाणा. राज्याचे गृहमंत्री सरकार वाचवण्यामध्ये आणि कोणाकडे नेतृत्व जाणार यामध्ये मशगूल आहेत असं म्हणत शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी गृहमंत्री devendrafadnavis यांच्यावर थेट निशाणा साधलेला आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे यांचा एन्काउंटर झाल्याची मोठी बातमी सध्या समोर येत आहे आणि त्यावरच अमोल कोल्हे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाल्याची मोठी बातमी सध्या समोर आली आहे. काही दिवसांपूर्वी बदलापूरमधील एका शाळेमध्ये अक्षयने दोन चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती आणि त्यानंतर यामध्ये अक्षय शिंदे दोषी असल्याचं निष्पन्न झालं. पण पोलीस कोठडीत असताना अक्षयला ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जात असताना त्याने पोलिसांची बंदूक हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळी स्वरक्षणासाठी अक्षय शिंदेवर गोळी झाडली असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. अमोल कोल्हे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देत म्हटलंय की सोशल मीडियाच्या माध्यमातून ही बातमी वाचण्यात आली आणि एका संशयाची चादर निर्माण झाली आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर आरोपी पोलिसांच्या ताब्यात असताना स्वतःवर गोळी झाडून घेत असेल तर नक्की पोलीस खात्याविषयी प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. आणि असं असताना राज्याचे गृहमंत्री सरकार वाचवण्यामध्ये आणि कुणाकडे नेतृत्व जाणार यामध्ये मशगूल आहेत. स्वतः गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यात नागपूरमध्ये 240 दिवसात 213 बलात्काराच्या घटना घडलेल्या आहेत. त्यांच्याच होमटाऊनमध्ये ही परिस्थिती असेल तर त्यांचा किती वचक आहे हे स्पष्ट होत आहे. बदलापूरच्या बाबतीत जो प्रकार घडला आहे तो नेमका काय आहे याची सखोल चौकशी केली गेली पाहिजे आणि ते सत्य जनतेसमोर यायलाच हवं.
पोलीस खात्याच्या विषयीच नेमकं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतं आणि असं असताना राज्याचे गृहमंत्री हे केवळ सरकार वाचवण्यामध्ये आणि आता कोणाकडे खरं तर नेतृत्व जाणार याच प्रश्नामध्ये मशगूल आहेत. स्वतः गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये नागपूरमध्ये 240 दिवसात 213 बलात्काराच्या घटना घडल्या. जर गृहमंत्र्यांच्याच होमटाऊनमध्ये, होम डिस्ट्रिक्टमध्ये ही परिस्थिती असेल तर गृहमंत्र्यांचा किती वचक आहे हीच गोष्ट स्पष्ट होते. आणि यामध्ये हा जो प्रकार बदलापूरच्या बाबतीत घडलाय हा खरोखर नेमका का घडला याची सखोल चौकशी केली गेली पाहिजे आणि हे सत्य जनतेसमोर यायला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.